आम्ही आता Nagpur च्या मेट्रो स्टेशनवर आहे. ओके, आणि माझ्या सिस्टरकडे चाललो आहे. मस्त, खूप वर्षांनी तिने मला इन्व्हाइट केलं आहे. So this is Nagpur metro station आणि खूप चांगली आहे Nagpur ची मेट्रो. सो तुम्हाला मी आज दाखवते की Nagpur ची मेट्रो कशी. येस, आता आता बघूया Nagpur मेट्रो कशी आहे. ओके, खूप मस्त आहे. अजून मी पुण्याच्या मेट्रोत पण बसली नाही. सो Nagpur मेट्रो आम्ही चाललो आहे ना. कसं वाटतं कॅनडा नंतर तो Nagpur metro ready to? तू आत्तापर्यंत Toronto subway now are you excited to sit in Nagpur metro?
Yes, I am very excited to sit in Nagpur Metro.
Metro. Okay. बघा, आता मागे मेट्रो आली आहे आणि आमची सो मस्त क्लीन आहे. Like ते this is very clean, खूप क्लीन हे स्टेशन आहे. सो बघा, मेट्रो चालली आहे Nagpur ची. मेट्रोमध्ये बसल्यावर आई आणि मी फोटो सेशन केलं आणि अशी आम्ही मेट्रो राईड एन्जॉय केली. मेट्रोमधून आम्ही उतरलो आणि एकदम मस्त आहे Nagpur मेट्रो, मला प्रचंड आवडली. ओके, आणि आता चालू आहे माझ्या सिस्टरकडे. सो तुम्हाला पण भेटवते माझ्या सिस्टरशी. फ्रेंड, तुम्हाला आता माझ्या बहिणीची भेटवते. ही आहे माझी लहान बहीण.
हाय.
ओके, सो पण आता तुम्हाला भेटवते आणि बऱ्याच वर्षांनी भेटतोय. सो ही माझी लहान बहीण आणि मी तिच्याकडे आलेली आहे.
हॅलो.
कसं वाटतंय सुई तुला इतक्या वर्षांनी?
खूप छान वाटतंय. खूप वर्षानंतर India त ती आली आहे आणि आता Nagpur ला माझ्या घरी ती फर्स्ट टाइमच आली आहे.
आणि ती माझ्या येस, आणि ती आता माझ्याकडे येणार आहे, है ना?
हो, डेफिनेटली आम्ही येणार आहे.
येस.
त्यामुळे खूप छान वाटतं आहे. सगळेजण आमच्या इकडे आलेले आहेत.
श्रीनिवास, हाय म्हण श्रीनी.
Hi.
हाय, माझ्या सिस्टरचा मुलगा आहे आणि आमचा Little चॅम आणि त्यांची चालली मस्ती.
Hi.
तुम्ही खेळताय ना, एन्जॉय करा. मस्त गप्पा चाललाय, मस्त खूप गप्पा. आणि ममा आहे, ममा आहे, नंतर माझी लिटल सिस्टर आहे आणि मी आहे. मला हा व्ह्यू प्रचंड आवडला, एवढा मस्त व्ह्यू आहे ना की डायरेक्ट इथे उभं राहिलं की संध्याकाळी बरं चहा कॉफी घ्या मस्त आणि मेट्रो एन्जॉय करा. मेट्रो जात आहे करायच्या मागे देखो भाई, मस्त मेट्रोचं स्टेशन, डायरेक्ट हे मेट्रोचं स्टेशन आहे इकडे आणि इथून मेट्रो जाते, एकदम मस्त.
पञ्चदशोऽध्यायः. श्रीभगवानुवाच. ऊर्ध्वमूलमधःशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. अधश्चोर्ध्वं प्रसृता तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः.
वदस्य मूला संततानि कर्मानुबंधी. ही ही एंजिल आहे, ही पण एंजिल आहे, ती पण शार्क आहे, ती पण शार्क आहे.
हे कोण आहे? शार्क दाखव, शार्क.
ही शार्क आहे, ती गोल्ड आहे, ही शुमांकिन गोल्ड आहे.
हां, तुझी फेवरेट कोणती आहे?
एंजिल.
तुला आवडते?
हो.
मस्त आहे तुझा फिश टँक, मला खूप आवडला. तर मेन्यू बघा काय भारी आहे. मस्त मटकीची उसळ, पनीरची भाजी, त्यानंतर मूंग पकोडे तिने बनवले, वरण होतं साधं, पोळ्या, त्यानंतर गुलाबजाम वर टू गुड, काकडीची कोशिंबीर आणि ही चटणी आणि मूंग पकोड्याने तर एकदम मजा आणला. सो तिच्या हातचं मी बरेच वर्षांनी आणि पहिल्यांदाच खाल्लं. सो ती खूप टेस्टी बनवते. Diwali असल्यामुळे पॉप्सचं चाललं होतं, त्यांचं पॉप्स उरलं होते, जे काही फटाके उरले होते त्यांचा टाइमपास सुरू होता. मग खूप थकले, त्यांनी पेस्ट्री खाल्ली, जरासं बसले, बरं वाटलं. दिवसभर त्यांचं खेळणं चाललं होतं, आता ते पेस्ट्री एन्जॉय करतात आहे मस्त. आता दिवसभर मस्त गप्पाला आराम केला आणि संध्याकाळी आम्ही आलो आहे. त्या घराजवळ एक पार्क आहे, मस्त मुलांना पार्कमध्ये खेळायचं आहे. सो मस्त आम्ही आता थोडा पार्क एन्जॉय करूया आणि मग जाऊया घरी परत मेट्रोनी. त्यानंतर त्या पार्कमध्ये एक छोटंसं देऊळ होतं, छान दर्शन घेतलं आणि मग परत घरी गेलो. सगळ्या फिशला बाय बाय केलं आणि बस असा दिवस स्पेंड केला. आणि बघा मेट्रो स्टेशनवर काय मस्त रांगोळी काढली आहे ना, वाव, खूपच मस्त, फुल ऑन Diwali वाईब्स हो ना. तुम्ही बघितलं किती मस्त दिवस गेला. आणि आता आलो आहे मेट्रो स्टेशनवर, घरी चाललो आहे वापस, उद्या जायचं आहे कारण की बॅक टू वर्क सुरू होणार आहे. I hope तुम्हाला माझे Diwali चे व्हिडिओज आणि ट्रॅव्हलचे व्हिडिओ आवडले असतील. सो त्याच्या चॅनलला Subscribe करा आणि प्लीज तुमचं प्रेम माझ्यावर असंच राहू द्या. मी नक्कीच व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला हे सगळ्या Family मेंबर्स भेटून कसं वाटलं हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो भेटूया पुढच्याच एका छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.